नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आपण आता तणनाशकाविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न होता की राउंडअप म्हणजेच ग्लायफोसेट नावाचं जे नावाजलेलं जे तणनाशक आहे ते स्वीप पॉवर या तणनाशकाबरोबर एकत्र करून फवारा आपण मारू शकतो का? तर शेतकरी मित्रांनो, राउंडअप मेरा एकाहत्तर किंवा ग्लायफोसेट नावाचं जे पण काही तणनाशक असेल ते आंतरप्रवाही तणनाशक आहे. तसेच स्वीप पॉवर ह्या नावाचं जे तणनाशक आहे ते कॉन्टॅक्ट तणनाशक आहे. शेतकरी मित्रांनो, दोघांचा एकत्र वापर केल्याने तुम्हाला लवकरात लवकर आणि चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, याचं एकत्रित औषध तयार करण्याकरता किंवा एकत्रित प्रमाण राउंडअप जे आहे ते एक लिटरला पाच एम एल म्हणजेच एकाच पाच या प्रमाणात राउंडअप घ्यावे. तसेच स्वीप पॉवर पण एकाच पाच म्हणजे एक लिटर पाण्याकरता पाच एम एल स्वीप पॉवर या पद्धतीने घ्यावे. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या बागेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात गवत असेल, त्याचप्रकारे जे काही वेगवेगळ्या प्रकारचे वनस्पती आहेत, गंगुताई, आर्नी किंवा जे काही वेगवेगळ्या प्रकारचं जे मोठे गवत आहेत मोठ्या प्रमाणात झालेलं असेल तर तुम्ही याच्यात शंभर लिटरला एक पुडी म्हणजेच शंभर ग्रॅमची एक पुडी येते मेरा एकाहत्तरची, ती पण तुम्ही वापरू शकता. हे द्रावण तयार करताना शेतकरी मित्रांनो, आपल्या शंभर लिटरच्या बॅरलमध्ये शंभर लिटर पाणी घेऊन त्याच्यात स्टिकर किंवा पी एच बॅलन्सर टाकावे. पी एच बॅलन्सर टाकल्यानंतर शेतकरी मित्रांनो, दोन ते पाच मिनटं पाणी थोडंसं ढवळून शांत होऊ देणे. त्यानंतर तुम्ही त्याच्यात मेरा एकाहत्तर टाकावे. शेतकरी मित्रांनो, मेरा एकाहत्तर टाकल्यानंतर ते पूर्णपणे विघळून त्याच्यानंतर तुम्ही त्यात स्वीप पॉवर टाकू शकता. शेतकरी मित्रांनो, स्वीप पॉवर टाकल्यानंतर तुम्ही त्याच्यात सर्वात शेवटी राउंडअप टाकावे. शेतकरी मित्रांनो, हे दोघे तणनाशक नॉन सिलेक्टिव्ह हर्बिसाईड आहेत, म्हणजेच हे निवडक तणनाशक नाही आहेत. त्यामुळे तुम्ही पडीत ठिकाणी किंवा कोणत्याही प्रकारच्या फळबागेत वापरत असाल तर व्यवस्थित फांदीवर न पडू देणे व व्हिडिओ पर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित छोटा नोझल लावून कमी प्रेशरने पाट पंपाच्या साहाय्याने व्यवस्थित मारावे. तसेच शेतकरी मित्रांनो, अति वारा असेल तर याचा वापर टाळावा. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करताना तुम्ही कोणत्याही झाडावर किंवा झाडाच्या फांदीवर पडू देऊ नये. लहान झाडं असतील तर तुम्ही त्याला पिशव्या किंवा बादलीच्या साहाय्याने झाकू शकता. तसेच शेतकरी मित्रांनो, हे औषध वापरण्याचे व चांगल्या प्रकारे रिझल्ट येण्यासाठी कमीत कमी फवारा मारल्यानंतर एक ते दोन तास पाऊस यायला नको. शेतकरी मित्रांनो, जवळजवळ अठ्ठेचाळीस तासात संपूर्ण तण नष्ट होते.
व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता शेतकरी मित्रांनो, अठ्ठेचाळीस तास म्हणजे जास्तीत जास्त दोन दिवस नंतर आपल्या तणाची अवस्था कशा प्रकारे झालेली आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, ज्यावेळी पावसाची उघडझाप असते किंवा चार चार पाच पाच दिवस आठ आठ दिवस कंटिन्यू पाणी पडतो आणि त्याच्यानंतर एक किंवा दोन दिवस आपल्याला जे शेतात काम करण्यासाठी जो टाईम भेटतो त्याच्यात आपल्याला लवकरात लवकर रिझल्ट मिळायला पाहिजे. तसेच आपल्या फळबागाचे नुकसान नाही व्हायला पाहिजे. या हिशोबात हे कॉम्बिनेशन बनवलेले आहे किंवा आपण वेगवेगळ्या प्रकारे प्लॉटवर यांचा डेमो घेतलेला आहे. आपण स्वतः या प्रकारे वापर केलेला आहे. तुम्ही व्हिडिओ पाहू शकतात, आपण स्वतः अशा प्रकारे वापर केलेले आहे. त्याच्या शेतकरी मित्रांनो, कमी कमी वेळेमध्ये तणाचं नियोजन अशाच प्रकारे करता येते. शेजारी तुम्ही पाहू शकता की शेजारचा जो प्लॉट आहे आपला त्याच्यात आपण वापरलेलं नाही आहे, तर कशा प्रकारे तण झालेले आहे, मोठ्या प्रमाणात तण झालेले, सर्व तण बियाणावरती येऊन लागलेले आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता खूप खूपच मोठ्या प्रमाणात तण झालेले आहे. हे निंदणं वगैरे शक्य नाही. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला.